Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील कुडूस इथं दक्ष पोलीस टाइम्स व दक्ष पोलीस न्यूजचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय विजयभाऊ टाटिया साहेब यांच्या संकल्पनेतून तसंच दक्ष पोलीस न्यूज व दक्ष पोलीस टाईमचे मुख्य संपादक किरण सावंत यांच्या संकल्पनेतून सोमवार दिनांक 31/3/2025 रोजी गुढीपाडवा तसंच रमजान ईद निमित्त सामाजिक उपक्रम ह. वि. पाटील चिंचघर सभागृहात तालुका वाडा इथं संपन्न झाला. सामाजिक उपक्रमात हेल्मेट, कोरोना योद्धा पुरस्कार तसंच 1000 गरीब कुटुंबांना रेशन किट वाटप करण्यात आले.
हिंदू, मुस्लिम, आदिवासी, बौद्ध सर्व जाती धर्माच्या कुटुंबातील लोकांनी याचा लाभ घेतला. सदर सामाजिक उपक्रमात दक्ष पोलीस टाइम्स तसंच दक्ष पोलीस न्यूजचे संस्थापक अध्यक्ष विजय टाटीया तसंच मान्यवरांचे रॅली, डान्स तसंच सांस्कृतिक कार्यक्रमांना स्वागत करण्यात आलं.
DJ Praveen.
सदर सामाजिक कार्यक्रमात किरण सावंत, डॉक्टर गिरीश चौधरी, गोविंद पाटील, केशव पाटील, राकेश पाटील, जितेंद्र गिरासे, अनिल अमृतकर अन्य मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे संयोजक दक्ष पोलीस टाईमचे पालघर जिल्हा प्रतिनिधी नरेश जाधव यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यात विशेष मेहनत घेतली.
काम करणारं स्थान आहे. आता जाधव साहेबांच्या अंगाने बोलतो. प्रत्येकाने आपली स्टोरी सांगितली की मी कसा घडलो, काय घडलो, काय घडलो असं. मी पण 150 रुपये महिन्यानेच कामाला होतो, पण नैतिकता कधी सोडली नाही शेवटपर्यंत. मी एका मारवाडी समाजाचा असून 20 वर्ष गावाचा सरपंच आहे आणि ते पण विशिष्ट मराठा समाजाच्या गावाचा सरपंच आहे. तो पण दिवस जातो, मी नाशिकला असतो. आपली नैतिकता जर असली तर आपल्याला सर्व लोक आपल्या पाठीशी उभे राहतात. नैतिकता सोडली नाही तर मग ते तसा त्रास होतो. जसे आता या राजकारणामध्ये लोक दररोज कपडे बदलवतात, कधी हा ड्रेस, कधी तो ड्रेस, कधी हा पक्ष, कधी तो पक्ष. मला जाधव साहेबांना एकच विनंती की आपण अशा ठिकाणी आहात जिथं ज्यांनी 5000 लोक घडवले आहेत. हा माणसा घडवण्याचा कारखाना आहे. इथं ज्याला हात लावतो त्याचा बरीच होतो. इथं जे लोक कंगालपती होते त्यांना मी करोडपती केलंय, त्यांना 5-5 कोटीचं मला केलंय. त्याच्यासाठी फक्त लागते नैतिकता. नैतिकता आपण ठेवा, आपलं चांगलं होईल. आपण काय करतो, थोडे कुठेतरी वाट पाहतो, एक ठिकाणी थांबलो लगेच दुसरं कुठे चांगलं भेटेल का, तिसऱ्या चांगलं भेटेल का, कुठं चांगलं भेटत नाही. त्या माणसाची किंमत तशीच होते. माणसाने नैतिकता ठेवली पाहिजे. आज जाधव साहेबांचा सर्वांनी स्तुती केली. मी त्यांना एवढीच विनंती केली की ठीक आहे, तुमचं नाव चांगलं आहे, असंच पुढे जर तुम्हाला चांगलं करायचं असेल तर या जगात तरी एकच माणूस आहे लाखातून एक, ज्याच्या डोक्यावर विजय टाट्याचा हात असला तो माणूस काही कुठं थांबत नाही. फक्त त्यांनी मला कुठं थांबू नये एवढी माझी विनंती. हा, आणि माझे दोन शब्द सांगतो.
आलेल्या सर्व लोकांना फार उशीर होतोय, त्यांना आपल्याला काय द्यायचं ते लवकर द्या त्यांना.
दक्ष पोलीस टाईम-दक्ष पोलीस न्यूजचे संस्थापक अध्यक्ष, समाजसेवक सन्माननीय विजय टाटीया साहेब यांना विनंती करतो की आपण विजय कांबळे साहेबांचं यथायोग्य स्वागत करायचं. अतिशय दानशूर व्यक्तिमत्व आहे आणि आपल्या दक्ष पोलीस टाईमला अतिशय चांगल्या प्रकारे मदतीचा हात त्यांनी दिलेला आहे. ते एका कंपनीमध्ये मॅनेजर आहेत. दक्ष पोलीस टाईमचे संस्थापक सन्माननीय विजय टाटीया साहेब विजय कांबळे साहेबांचे स्वागत करत आहेत.
पोलीस टाईमचे व दक्ष पोलीस न्यूजचे संस्थापक विजयजी टाटीया, मुख्य संपादक किरणजी सावंत, त्यांच्यासोबत आलेले आमचे मित्र गिरासे अमृतकर साहेब, डॉक्टर गिरीशजी चौधरी, मुख्याध्यापक संजय पाटील मामाजी आणि सन्मान्य व्यासपीठ. खऱ्या अर्थानं दक्ष पोलीस टाइम्स या परिवाराला समाजसेवेचं काम करणं हे काही नवीन नाही. विजयजी टाटीया हे माझे फार जुने मित्र आहेत. त्यांना मी पहिल्यापासून पाहत आलो आहे. धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक या उत्तर महाराष्ट्राच्या परिक्षेत्रामध्ये त्यांचं काम इतकं मोठं आहे. पोलीस क्षेत्रामध्ये आणि आलेल्यांना मदत करणं, प्रत्येकाच्या संकटात अहोरात्र धावून जाणं हा त्यांचा स्वभाव. आणि म्हणताना जसा चांगला तसाच त्यांना मिळतो आणि तेच या पालघर जिल्ह्यामध्ये नरेशजी जाधवच्या रूपात मिळालं. ज्यावेळी नरेशजी जाधवांबद्दल मी ऐकत होतो, एक गरिबीतनं वाढलेला व्यक्ती, परंतु वेदना आणि भावना या संकल्प त्यांच्या मनात असल्याने त्यांच्यातून अनेक असे समाजोपयोगी काम लोकांच्या माध्यमातून त्यांनी करून घेतले. खरं अनेकांकडे पैसा असतो, संपत्ती असतं, परंतु देण्याची वृत्ती नसते किंवा वेळ देखील नसतो. परंतु नरेश जाधव हे संयम साधून आणतात, दातांना भेटून, विजयजी टाटियांसारख्यांची सोबत घेऊन आणि स्वतःच्या हिमतीवर त्यांनी हा कार्यक्रम केला. खरं मनापासून तुमचं अभिनंदन. विजयजी टाटिया यांच्याबद्दल काय बोलावं? विजयजी, तुम्ही फार शहर आहात, परंतु तुम्हाला एक चांगला कार्यकर्ता भेटला. विजयजींना ज्यावेळी खलाणे गावाच्या सरपंच केलं, त्या ठिकाणी आमचा एक पाटील समाज आणि गिरासे समाजांचं गाव, परंतु मारवाडी समाजाचे फक्त 4 घर असताना त्यांना बिनविरोध सरपंच केलं. त्यांनी शासनाचे 2-1 कोटी खर्च केले असतील, परंतु स्वतः 7 कोटी टाकून गावामध्ये 9 कोटीमध्ये व्यायामशाळा अद्ययावत, त्याच्यानंतर शहीद झालेले स्मारक, रस्ते, समाज अनेक विकासाचे कामं, म्हणजे खलाण्यामध्ये लायब्ररीपासून कोणतं असं काम आहे की राहिलं नाही. ते म्हणतात ना, एक जैन समाजामध्ये जन्मलेला, फक्त म्हणतात की जैनांना फक्त संपत्ती गोळा करणं माहीत आहे, परंतु ते जैन नाही, परंतु काही दाताचं त्यांचं रूप आहे आणि त्यांनाच नरेशजी जाधवच्या रूपात हे भेटलेलं आहे. आज हे सर्व समोर पाहिले आणि डॉक्टरांनी सांगितलं की मला अनेक कार्यक्रम असताना मी ते कार्यक्रम डावलून ह्या कार्यक्रम आलं.
2005 पासून त्यांनी जी ही मेहनत केलेली आहे, गोरगरिबांना वीटभट्टीवर जाऊन त्यांना चादरी वाटप करणे, कपडे वाटप करणे, धान्य वाटप करणे, या कार्यक्रमाला मी सुद्धा काही वर्ष त्यांच्या पाठीशी होती किंवा माझ्या हाताने त्यांनी धान्य वाटप सुद्धा केलेलं आहे. मी नरेश जाधव साहेब यांची मी बहीण सुद्धा आहे, मी त्यांना रक्षाबंधन करते. पण दादांचे जे गुण आहेत आजपर्यंत 2005 पासून अति चांगले आहेत. त्यांचे जेवढे कौतुक केले तेवढे थोडे आहेत, कारण हा पालघर जिल्ह्याचा कार्यक्रम राबवण्यासाठी खरोखर ते झटलेत. 3 महिन्यापासून त्यांचा जे प्रयत्न आहे, धावपळ चालू, डोळ्याला झोप न लागता. दादाचा रात्री फोन असतो मला किंवा माझ्या दादांना फोन असतो, दादा कुठपर्यंत कसं कार्यक्रम आले. पण आपले साहेबांच्या हस्ते जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमाला त्यांनी कधी मागे पडला नाही आणि भरपूर मेहनत घेतली. जिथपर्यंत त्यांना मेहनत घ्यायची होती इथपर्यंत. आणि गुढीपाडव्याचा जो कार्यक्रम राबवलाय तो अतिशय चांगला कार्यक्रम त्यांनी केलेला आहे. आणि आपले जे साहेब आलेले आहेत नाशिकवरून, विजय टाटिया साहेब, खरोखर आपल्यासाठी इथपर्यंत आले. त्यांनी कधी पालघर जिल्ह्याच्या वतीने कार्यक्रम कुठे केलेत किंवा नाही केलेत हे मला तर माहिती नाही, पण आवर्जून त्यांनी वेळात वेळ काढून आलेत इथे इथपर्यंत. मी त्यांचे आभारी आहे. आणि असंच या आपल्यांना जे काही कार्यक्रम राबवायला आपल्याला त्यांनी इथपर्यंत येण्याची जी एक आपल्याला संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करते.
ते आमचे पितृतुल्य विजय टाटिया साहेब. बरीच भाषणं झाली, बऱ्याच लोकांचे मनोगत व्यक्त झाले. वेळेचं बंधन आहे, जास्त काही न बोलता व्यासपीठावर असलेल्या सर्व मान्यवरांचे मी स्वागत करतो. तसेच नरेश जाधव यांच्याबद्दल सर्वांनी आपले मनोगत व्यक्त केले. दक्ष पोलीस टाइम्स आणि दक्ष पोलीस न्यूजच्या वतीने मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो, त्यांनी स्वाभिमानी तसेच एकनिष्ठ आमच्याशी राहावे, जेणेकरून त्यांच्या प्रगतीचा जो स्रोत आहे तो पालघर जिल्ह्यापुरता मर्यादित न राहता पूर्ण महाराष्ट्रात त्यांना त्याचा उपयोग होईल.
एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो, तुमची रजा घेतो.
रक्तात वाहतोय, आमच्या हृदयात राहतोय असा आपला मातीतला माणूस छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज ज्या राज्यघटनेतून आपला हा देश एकत्र आहे किंवा संघटित आहे किंवा ज्या आरक्षणाचा आपण लाभ घेतोय, हा पालघर जिल्हा पेसा जिल्हा म्हणून ओळखला जातोय, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना सुद्धा नमन करतोय. आणि आज दक्ष पोलीस टाईम व दक्ष पोलीस न्यूज पालघर जिल्हा आयोजित गुढीपाडवा रमजान ईद निमित्त आज अन्नधान्य वाटप असो किंवा हेल्मेट वाटप असो किंवा कोरोना योद्ध्यांना प्रमाणपत्र असो, असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. त्याबद्दल दक्ष पोलीस टाइम्स व दक्ष पोलीस न्यूजचे संस्थापक अध्यक्ष विजय टाटीया साहेब यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे पालघरचे जिल्हाध्यक्ष आमचे नरेशजी दत्तू जाधव या जिल्हाध्यक्ष झालेत, आम्हाला खूप आनंद होतोय. नेहमी सगळ्याच कार्यक्रमांना ते आम्हाला बोलवत असतात, मी त्यांचंसुद्धा धन्यवाद मानतो की आज तुम्ही आम्हाला इथे येण्याची संधी दिलीत आणि या गोड कार्यक्रमाला इथे उपस्थित सर्वच मान्यवर, आमचे गोविंद मामा असू देत, किरणजी सावंत असू देत, आमच्या ह्या हवी पाटील विद्याचे मुख्याध्यापक आमचे संदेश सर असू देत, केशव बंधू असू देत, सर्वच मान्यवर, सर्व मान्यवरांचे आभार मानतो. आणि समोर एवढा वेळ केव्हापासून अतिशय थोडे चेहरे पडलेत, सगळ्यांना भुका लागलेल्या दिसतात, ते सर्व आमच्या माता भगिनी, सगळे बंधू, सगळ्यांचं या कार्यक्रमाला मी स्वागत करतो. नरेशजी यांच्यामार्फत झालंच, पण मी ग्रामपंचायत कुडूस आणि कुडूस विभागातर्फे तुमचं सर्वांचं स्वागत करतो. सर्वात प्रथम तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या, मराठी वर्षाच्या शुभेच्छा देतो. आज रमजान आहे, तिच्यासुद्धा शुभेच्छा देतो.
कपडा लटकवलेला असतो, नवीन वस्त्र असते, ते वस्त्र म्हणजे काय आणि त्यावर एक गडू ठेवलेला असतो तो म्हणजे काय? का तर गुढीपाडव्याच्या निमित्ताने एक वस्त्र म्हणजे आणि त्याच्यावर गडू ठेवलेला असतो म्हणजे आपली स्त्री आहे, या स्त्रीचा मान सन्मान, ती सन्मानाने फिरली पाहिजे, तिच्यावर कुठल्याच प्रकारची लाज अशी कोणती झाली नाही पाहिजे म्हणून गडू ठेवलेला असतो. मी थोडक्यात बोलतो, मला पाठीमागून इशारा आलेला आहे. आणि ही लाज राखण्यासाठी हा कार्यक्रम किंवा सर्व महिलांना सन्मान देण्यासाठी हा कार्यक्रम आमच्या दक्ष पोलीसचे अध्यक्ष, पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष नरेशजी जाधव साहेब यांनी मला हे दोन शब्द बोलण्याची जी संधी दिली, मी इथं थांबतो.
Naresh Jadhav, Daksh police times, Daksh police news, Palghar.